हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण मस्त असे खमंग कुरकुरीत आणि एकदम खुसखुशीत असे सर्वांच्याच आवडीचे केळीचे वेफर्स पाहणार आहोत. तर हे केळीचे वेफर्स अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होतात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर इथे पहा, आपले केळीचे वेफर्स खमंग कुरकुरीत तयार झालेले आहेत. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 डझन कच्चे केळी घेतलेली आहेत. याची साल काढून घ्यायची आहे. तर इथं मी चाकूच्या मदतीने त्याचा शेंड्याचा आणि देठाचा भाग काढून अशा पद्धतीने या केळीला शिरांवरती बरोबर चीर करून घ्यायची आहे चाकूने. नंतर ना हाताला थोडंसं तेल लावून आपल्याला या साली अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत. हाताला तेल लावायचं म्हणजे या केळीचा चीक हाताला लागणार नाही आणि आपल्या केळीची साल पटकन अशी निघते. तर इथं मी आपल्या या सर्व केळीच्या साल काढून घेतलेल्या आहेत. नंतर ना गॅसवरती एक कढई तापत ठेवून त्यामध्ये भरपूर असं तेल वतून घेते. तेल आपल्याला छान असं कडकडीत तापवून घ्यायचं आहे. इथं आपल्याला सपाट बुडाचीच कढई वापरायची आहे, म्हणजे आपले केळीचे वेफर्स एकमेकांना चिटकणार नाहीत, अगदी मोकळे सुटसुटीत असे होतात. त्यासाठी इथं मी सपाट बुडाची कढई ठेवलेली आहे. इथं आता आपल्याला त्यावरती मसाल्याचं पाणी टाकायचं आहे. त्यासाठी मी इथं पाववाटी भरून पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा भरून लाल तिखट आणि 1.25 चमचा मीठ आणि 1 चमचा भरून हळद घेतलेली आहे. उपवासाला जर खायची असेल तर हळद नाही वापरली तरीसुद्धा चालेल. तर हे व्यवस्थित मिक्स करून मी असंच बाजूला ठेवून देणार आहे. आता आपलं तेलसुद्धा छान असं कडकडीत तापलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला आता या केळीच्या स्लाईस करायच्या आहेत. तर इथं मी तेलामध्येच सोडून घेते. तर इथं एक खिसणी घेऊन अशी उभी व्यवस्थित केळी पकडून मी अशा पद्धतीने या छान अशा स्लाईस पाडून घेते. तर इथे पहा, मी एक केळी सोडून घेतली. नंतर ना दुसऱ्यासुद्धा केळ्याच्या मी अशाच स्लाईस करून घेणार आहे. आपल्याला ही खिसणी वरती पकडायची आहे, म्हणजे अजिबात चटका लागणार नाही किंवा अंगावर सुद्धा उडणार नाही. तर अशा पद्धतीने मी या स्लाईस करून घेतलेले आहेत. नंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. बारीक गॅसवरतीच ह्या छान अशा कुरकुरीत होईपर्यंत छान तळून घ्यायचे आहेत केळीचे वेफर्स. तर अगदी बारीक गॅसवरती 2 ते 3 मिनिट मी मस्त असे हे तळून घेतलेले आहेत. तर इथे पहा, आपल्या केळीचा कलर एकदम बदललेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे मसालाचं पाणी बनवून घेतलं ते टाकून घेऊया. तर हे पाणी टाकल्यावर अजिबात अंगावर उडत नाही. तर इथे मी हे पाणी टाकून परत कुरकुरीत होईपर्यंत छान असे वेफर्स तळून घेतलेले आहेत. नंतर एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे, म्हणजे त्यामधील एक्स्ट्राचं तेलसुद्धा निघून जातं. तर त्याचप्रमाणे मी दुसरीसुद्धा बॅच अशीच तेलामध्ये सोडून घेणार आहे. तर इथं मी गोल आकारामध्ये ह्या केळीचे वेफर्स दाखवलेले आहेत. तर फक्त आपल्याला केळी उभी न धरता अशी आडवी पकडून व्यवस्थित अशा याच्या स्लाइस करून घ्यायच्या आहेत. तर त्याच पद्धतीने मी हे दुसरीसुद्धा बॅच अशी छान कुरकुरीत तळून घेतली. नंतर ना त्यावरती मसाल्याचं पाणी टाकून ते सुद्धा व्यवस्थित असं तळून घेतलं. आपल्याला इथं मसाल्याचं पाणी तुम्हाला जर लगेच वापरायचं नसेल तर तुम्ही वरतून मीठ आणि हळद आणि लाल मिरची पावडर टाकली तरीसुद्धा चालेल. तर इथं मी दोन्हीसुद्धा आपले वेफर्स छान असे तळून झालेले आहेत. तुम्हाला दाखवते, अगदी मस्त खमंग कुरकुरीत आणि खुसखुशीत असे आपले हे केळीचे वेफर्स झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा या माझ्या पद्धतीने हे केळीचे वेफर्स एकदा नक्की करून पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.